खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रूट, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. पृथ्वीराज देशमुख यांनी केला मोठा खुलासा. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार संजय काका पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यामध्ये चुरशीची झुंज झाली. त्यानंतर आता अनेक घटना उघडकीस येत आहेत. कडेगाव मतदारसंघाचे नेते पृथ्वीराज देशमुख संजय काका यांच्यावर नाराज असल्याचे बोलले जात आहे. त्या संदर्भात पृथ्वीराज देशमुख यांनी हा खुलासा केला. एका कार्यकर्त्यासोबत लोकसभा निवडणुकीसंदर्भात बोलतानाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मात्र ही क्लिप जुनी आहे. सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर आम्ही नाराज होतो. त्या काळात एका कार्यकर्त्याने आम्हाला कॉल केला, त्यावेळी मी माझी नाराजी त्यांच्याजवळ व्यक्त केली आहे. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर मी कार्यकर्त्यांना पक्षासाठी कार्यरत राहण्याचे आदेश दिले. देवेंद्र भाऊंचा आदेश मान्य करून आम्ही उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय झालो. कडेगावला त्यांच्या उपस्थितीत मेळावा घेऊन जाहीरपणे संजय काका यांना निवडून आणण्यासाठी निर्धार केला. प्रचार काळात गावोगावी जाऊन आमच्या गटातील लोकांची नाराजी दूर करत कार्यकर्त्यांना प्रचारात सक्रिय करत जास्तीत जास्त मताधिक्य काकांना मिळावे यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन केले. व्हायरल झालेली क्लिप निवडणूक पार पडल्यावर कोणीतरी आम्हाला बदनाम करण्यासाठी केलेली आहे. ज्या काळात आम्ही उमेदवारावर नाराज होतो त्यावेळेस फोनवर झालेले संभाषण आता सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. हा माझ्या बदनामीचा कट आहे. हेतुपुरस्सरपणे कोणीतरी हे कारस्थान केलेले आहे.